नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार पडणार असल्याची चर्चा आहे. उपनेते Sudhakar Budgujar नाराज असल्याची चर्चा रंगली. बडगुजर यांच्यासह 10 ते 12 जण नाराज असल्याचं बोललं जात आहे. पक्ष संघटनेत बदल करताना विचारात घेतलं जात नाही असा आरोप बडगुजर यांनी केला.
मुख्यमंत्र्यांना भेटलो ही बाब सत्य आहे, मीडियाने दाखवलं, पण महापालिकेचे काही प्रश्न होते. मी म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा अध्यक्ष आहे आणि त्या युनियनमध्ये 2700 कर्मचारी आहेत. उद्धव साहेब जात नाहीत का? उद्धव साहेब भेटतात, आदित्य साहेब भेटतात, मुख्यमंत्री आहेत, कोणी भेटू शकतं. आणि ती भेट घेतली आणि पक्षातल्या लोकांना माहीत होतं, जिल्हाप्रमुख माझ्याबरोबर होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती आणि त्यांनी त्या दिवशी न दुसऱ्या दिवशी मला वेळ दिली. हे पक्षाला माहीत होतं.
पक्षामध्ये आपण नाराज आहात अशी चर्चा आहे.
मी पक्षामध्ये नाराज नाही, मी स्वतःवर नाराज आहे.
आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, खरं तर बडगुजर यांनी फडणवीसांची भेट घेतली, शिंदेंची भेट घेतली, कुठेतरी बडगुजर नाराज असल्याची चर्चा रंगली. स्वतः बडगुजर म्हणतायत की मी नाराज नाही, ते मोठा काही निर्णय घेतील का? नेमकी काय शक्यता वाटते?
खरं तर शिवसेनेतले म्हणजे आपण म्हणूया उबाठातले नाशिकचे दोन प्रमुख नेते हे महायुतीच्या संपर्कात आहे, ही चर्चा गेल्या वर्षभरापासून आहे. खरं म्हणजे Sudhakar Budgujar यांच्या बाबतीत बघितलं तर बडगुजर यांना गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळ्या गोष्टींमुळे ते अडचणीत आहे. त्यांच्या मुलावर काही केसेस करण्यात आल्या, काही त्यांनाही गुन्ह्यांमध्ये अडकवण्यात आलं आणि एकूणच त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा गेल्या निवडणुकीपासूनच म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपासूनच सुरू आहे आणि त्यामुळे ते पुरते वैतागले आहेत. त्याबरोबर या सर्व गुन्ह्यांमुळे आणि एकूणच होत असलेल्या आरोपांमुळे त्यांनी आपलं पद सुद्धा सोडलेलं आहे आणि दुसऱ्यांना जिल्हा प्रमुख करावा असं त्यांनी uddhav thackeray यांच्याकडे म्हटलं होतं. त्यानुसार दुसरे या ठिकाणी दुसऱ्या लोकांची नेमणूक केलेली आहे. मात्र त्यांची नाराजी जी आहे ती संघटनात्मक बदल केल्याच्या वेळी मला विचारात घेतलं नाही किंवा इतर काही लोकांना विचारात घेतलं नाही, त्यामुळे नाराज आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काही पदाधिकारी नाराज आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. आता यामध्ये खरं तर ही जी खतखत आहे ती शिवसेनेतली अंतर्गत खतखत आहे. आपण जर बघितलं, लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, या सर्व निवडणुकांमध्ये जी काही मतं खासदारांना आणि आमदारांना पडलेली आहे त्यात जर आपण बघितलं तर यांच्या प्रभागनिहाय जे काही आता महापालिका निवडणुका होऊ बघतायत त्या प्रभागनिहाय मतं ही खूप कमी पडलेली आहे शिवसेनेला आणि त्या उबाठा गटाला ही मतं मिळणार नाहीत पुढच्या काळामध्ये आणि आपलं करिअर संपुष्टात येऊ शकेल. त्यामुळे एकूणच अस्वस्थता ही सर्वच उमेदवारांमध्ये या ठिकाणी दिसून येत आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आहे की प्रत्येकजण आपली वाट चोखाळण्याचा प्रयत्न करतोय, वाट शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातून आता ही वाटचाल सुरू झाली आहे. Sudhakar Budgujar यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, कारण जरी वेगळं सांगत असले, त्याचबरोबर नाराजी मी स्वतःवर नाराज आहे असं म्हणत असले तरी ती नाराजी वेगळीच आहे हे सांगायला नको. त्याचबरोबर विलास शिंदेच्या बाबतीत पण आपण जर बघितलं तर त्यांना सुद्धा हीच भीती आहे, त्यामुळे ते सुद्धा एक प्रकारे दुसऱ्यांच्या महायुतीच्या संपर्कात आहेत, एकनाथ शिंदेच्या पण संपर्कात आहेत, हे खुलेपणाने काल समोर आलंय. त्यामुळे एकूणच काही आलबेल नाही परिस्थिती नाशिकमधली उबाठा गटातली, हेच यामधून स्पष्ट होतं.
नक्कीच, त्यामुळे बडगुजर येत्या काही दिवसात काही महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.